जगद्गुरू तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर श्री क्षेत्र अकोळनेर, तालुका जिल्हा अहिल्यानगर येथे जगद्गुरू तुकाराम महाराज त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे दिनांक पंधरा एप्रिल रोजी जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पादुका श्री क्षेत्र भंडारा डोंगर देहू येथून हेलिकॉप्टरमधून सोहळ्याच्या ठिकाणी श्री क्षेत्र अकोळनेर येथे आणण्यात आल्या आहेत. त्यामुळे या पादुकांच्या दर्शनासाठी भाविक भक्तांची अक्षरशः रीघ लागली आहे. दिनांक सोळा एप्रिल ते तेवीस एप्रिलपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह व संगीत गाथा पारायण सोहळा श्री क्षेत्र अकोळनेर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या धार्मिक सोहळ्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये पाचशे टाळकरी, पन्नास मृदुंगवादक, पन्नास विनेकरी तसेच पहाटे चार ते पाच काकडा, सकाळी सात ते बारा तुकाराम महाराज संगीत गाथा पारायण, दुपारी बारा ते तीन भोजन व विश्रांती, दुपारी तीन ते पाच तुकाराम महाराज चरित्रकथा, सायंकाळी पाच ते सहा हरिपाठ व सायंकाळी सहा ते आठ हरिकीर्तन तसेच अखंडपणे तुकाराम तुकाराम असा नामजप असा भरगच्च कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. दररोज पन्नास हजार भाविकांना आमटी भाकरीचे जेवण व काल्याच्या दिवशी एक लाख लोकांना पुरणपोळीचे जेवण असे नियोजन करण्यात आले आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील एकूण आठ तालुक्यातील गावांचा सहभाग नियोजनामध्ये असून दररोज सुमारे चाळीस गावांकडून अन्नदान, नामजप, पहारा, इतर सेवा दिली जाते. या अमृत महोत्सवी सोहळ्यानिमित्त श्री क्षेत्र अकोळनेर येथे शेतकऱ्यांसाठी कृषी प्रदर्शनाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. अकोळनेर परिसर वारकऱ्यांच्या उपस्थितीने अक्षरशः भक्तिमय वातावरणात नाहून गेला आहे. दिनांक तेवीस एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता ज्ञानेश्वर माऊली कदम आळंदी देवाची यांच्या काल्याच्या कीर्तनाने या सोहळ्याची सांगता होणार आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.